नमस्कार. राज्यात पुन्हा पाऊस धुमाकूळ घालणार. आज या जिल्ह्यामध्ये धुवाधार बरसणार पाऊस. पाहूया सविस्तर वृत्त अंदाज हवामानाचा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाल्यामुळे राज्यात पुन्हा एकदा पावसाला पोषक वातावरण निर्माण झाले आहे. आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे आणि सातारा जिल्ह्यातील घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढणार आहे. त्यामुळे नागरिकांना दक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. भारतीय हवामान विभागाने जारी केलेल्या अंदाजानुसार सध्या वायव्य बंगालच्या उपसागरात ठळक कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. या दाबाला लागूनच जवळपास सात किमी उंचीपर्यंत चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. त्यामुळे राज्याच्या कमाल आणि किमान तापमानात चढ उतार सुरूच आहे. काल म्हणजेच शनिवारी ब्रह्मपुरी आणि नागपूर येथे उच्चांकी तापमानाची नोंद करण्यात आली आहे. दुसरीकडे राज्यात अनेक ठिकाणी सध्या तापमानाचा पारा तीस अंशाच्या वर गेला आहे. एकीकडे ऊन आणि सावल्यांचा हा खेळ सुरू असताना दुसरीकडे तुरळक ठिकाणी पाऊस देखील झाला आहे. आज वातावरणात पुन्हा बदल होऊन जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर काही जिल्ह्यांना अलर्ट देखील जाहीर करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील या जिल्ह्यात कोसळणार जोरदार पाऊस. आज पुणे, सातारा या जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकणासह नाशिक तसेच कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. तर पूर्व विदर्भातील गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. उर्वरित विदर्भात दिवसभर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातही पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव तसेच नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोल्हापूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली तसेच मराठवाड्यातील काही जिल्ह्यात देखील आज पावसाची शक्यता आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा या जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.